आणि त्या गुफेमध्ये गेला. तो ऋषी ध्यानस्थ होता, ध्यानस्थ होता. पण ऋषीनं समजलं का हा डुकर माझ्या कुटीमध्ये आहे, माझ्या कुटीमध्ये आहे. त्याला लिप्त केला त्या पारध्याने. पारधी विचारायला लागला, म्हणे महाराज, मीने ज्या डुकराला बाण मारलो तो तुमच्या कुटीमध्ये आहे. पण त्या ऋषीने त्याला लिप्त केलं. लिप्त केल्याच्या बाद हा पारधी त्या ऋषाला विचारायला लागला, माझ्या डुकर कुठे आहे सांगा. तो ऋषी बोललाच नाही साहेब. आणि इकडं मक्खन सांगत्या, दही सांगत्या ना, तुपही सांगत्या ना, लोणी सांगत्या का हो? तो बोललाच नाही ऋषी. तर तो पारधी हसला. अरे म्हणे, असे ऋषी होतात, ध्यानस्थ ऋषी असे होतात. तर तो ऋषी बोललाच नाही म्हणून तो हसत हसत गेला. हा माझा उत्तर होता. तुम्हीच म्हणता ना का तुम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर सांगितलं तर काही पाणी कमी होईल का? हा माझा उत्तर होता. तर तुम्ही एक प्रश्न विचारला. काय आहे प्रश्न? तर तुमच्या नाव नीलकंठ आहे, पण हा कोणी ठेवला आहे आणि तो नाका कोणता होता आणि त्या नाक्याचे नाव काय आणि त्याने किती रुपयाची पावती फाडली आणि कोणती मंडळी होती आणि घरी गेल्यावर तुम्ही कोणती वस्तू तेच वस्तू मागणार आहे. साहेबजी, मी माझ्या बुद्धीप्रमाणे तुमचं समाधान करतो, केलेलं आहे असं नाही. नाका म्हणजे ब्रह्मांड, नाका म्हणजे ब्रह्मांड आहे. पावती फाडणारा चपराशी म्हणजे वासरा रूपी कर्म इंद्रिय आहे. आणि आपल्या शरीराला हे 9 छिद्र आहे, 9 छिद्र. आणि ते पावती फाडणारा, तो पावती फाडणारा बुद्धी, आकार, मन, 5 ज्ञानेंद्रिय ही मंडळी होती. हा माझ्या बुद्धीप्रमाणे तुमच्या प्रश्नाचे उत्तर आहे. आणि घरी गेल्यावर ज्ञान, लोक आणि परमार्थ हे वस्तू घरी गेल्यावर मागतात घरचे लोक. आता बघा शाहीर माय बापा हो, या माणसाच्या शरीरात 14 चक्र आहे. मी तेवढा ज्ञानीवंत नाही बाबा. पहिलेच म्हणला 2 महिने झाले ना, 7 महिने बाकी आहे. निशांतजी, तुमच्या आशीर्वादानं वाढीन, जरूर वाढीन, तुमच्या आशीर्वादानं वाढीन. तर या माणसाच्या शरीरामध्ये 14 चक्र आहे आणि 7 चक्राचा मी गीत म्हणतो आणि 7 चक्र तुम्ही समजा, तुम्ही समजा ते 7 चक्र कोणते आहेत. 7 चक्राचा गीत म्हणतो बघा.
ना, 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 ना. ना, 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 ना. ना. हसीनों को आते. हॅलो, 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 येर मार. थोडासा कमी करा, येर मार. हॅलो, हॅलो, थोडासा आवाज दे भाऊ. हो, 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 हो. करा तुम्ही ओळख, हसीनों को आते अजी क्या क्या बहाने. हसीनों को आते अजी क्या क्या बहाने, खुदा भी न जाने तो हम कैसे माने, खुदा भी न जाने तो हम कैसे माने.
हसीनों को आते हैं क्या क्या बहाने, हसीनों को आते हैं क्या क्या बहाने, खुदा भी न जाने तो हम कैसे माने, खुदा भी न जाने तो हम कैसे माने.
निशांत दादा, अजी करा तुम्ही ओळख खऱ्या ज्ञानाची. खऱ्या ज्ञानाची ओळख होईल बांधवांनो. आज खऱ्या ज्ञानाची ओळख तुम्हाला करायचं आहे. अजी करा तुम्ही ओळख खऱ्या ज्ञानाची, शाहिरी मानाची आहे विद्वानाची, शाहिरी मानाची आहे विद्वानाची. करा तुम्ही ओळख खऱ्या ज्ञानाची, करा तुम्ही ओळख खऱ्या ज्ञानाची, शाहिरी मानाची आहे विद्वानाची, शाहिरी मानाची आहे विद्वानाची. माय बापू, या बोंबलीवर, या नाभिस्थानात कोणतं चक्र आहे? या नाभिस्थानात गणपतीचे स्थान आहे. असे अग्निचक्र, मोहन चक्र, अशा प्रकारे सात चक्र आहेत आणि एका एका चक्रावर एक एक देवता बसली आहे साहेब, एक एक देवता बसली आहे. म्हणून काय म्हणायचं आहे बघा.
हो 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 हो. मूलाधार चक्र, मूलाधार चक्र, मूलाधार चक्रावरती मुळारंभी गणपती, हिंदुस्थान म्हणते जबी तमी अभिरागुन. हो, मूलाधार चक्रावरती मुळारंभी गणपती, हिंदुस्थान म्हणते जबी तबी अनुरागी. मूलाधार चक्रावरती मुळारंभी गणपती, हिंदुस्थान म्हणते जबी तबी अनुरागी. मणिपुरावर श्री विष्णू साजे. मणिपूर चक्रावर विष्णूचे स्थान आहे, विष्णूजी. मणिपुरावर श्री विष्णू साजे, अनाहत चक्रावर शिव डमरू वाजे. मणिपुरावर श्री विष्णू साजे, मणिपुरावर श्री विष्णू साजे, अनाहत चक्रावर शिव डमरू वाजे. चढता चढले उतराचे नाही कळले. निशांत शाहीर चढले पण उतरता नाही आला या शाहिराला, उतरता नाही आला. चढता चढले उतराचे नाही कळले, वाट चुकली हो ज्ञान गुणाची. करा तुम्ही ओळख खऱ्या ज्ञानाची, शाहिरी मानाची आहे विद्वानाची. करा तुम्ही ओळख खऱ्या ज्ञानाची, शाहिरी मानाची आहे विद्वानाची. शाहिरा शाहिरा ना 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 ना.
करा तुम्ही ओळख खऱ्या ज्ञानाची, करा तुम्ही ओळख खऱ्या ज्ञानाची, शाहिरी मानाची आहे विद्वानाची, शाहिरी मानाची आहे विद्वानाची. माय बापा हो, या डोळ्याच्या आणि या डोळ्याच्या मधामध्ये कोणता चक्र आहे? या डोळ्याच्या आणि या डोळ्याच्या मधामध्ये अग्निचक्र आहे, अग्नी. या डोळ्याच्या आणि या डोळ्याच्या मधामध्ये अग्निचक्र आहे. बघा काय म्हणतो ते. हो, तुम्ही झाला अग्निचक्र दोन नेत्रामध्ये भागी, तुम्ही झाला अग्निचक्र दोन नेत्रामध्ये भागी, हिंदुस्थानी म्हणते जबी तबी अनुरागी. तुम्ही झाला अग्निचक्र दोन नेत्रामध्ये भागी, हिंदुस्थानी म्हणते जबी तबी अनुरागी. गुरु दत्तात्रय सच्चिदानंद शिवभोगी, गुरु दत्तात्रय सच्चिदानंद शिवभोगी, त्रिवेणी संगमावून उतरतील त्याच्या लागी. माय बापा हो, आमच्या या नाकामध्ये इळा, पिंगळा आणि सुषुम्ना, इळा, पिंगळा आणि सुषुम्ना या तीन नद्याचा संगम या ब्रह्मांडामध्ये झाला आहे. त्याला त्रिवेणी संगम म्हणतात, त्रिवेणी संगम. गुरु दत्तात्रय सच्चिदानंद शिवभोगी, त्रिवेणी संगमावून उतरतील त्याच्या लागी. ते ते ऋषी गणिंद्राचे गाडे अडविले, ते ते ऋषी गणिंद्राचे गाडे अडविले, वाट चुकली होणार कोणाची. करा तुम्ही ओळख खऱ्या ज्ञानाची, शाहिरी मानाची आहे विद्वानाची. करा तुम्ही ओळख खऱ्या ज्ञानाची, शाहिरी मानाची आहे विद्वानाची. करा तुम्ही ओळख खऱ्या ज्ञानाची, शाहिरी मानाची आहे विद्वानाची. करा तुम्ही ओळख खऱ्या ज्ञानाची, शाहिरी मानाची आहे विद्वानाची.
योगी जब ध्यास करती नित्य दसवे दाराचा, मस्तकी स्थान होते मेळ पंच प्राणाचा. योगी जब ध्यास करती नित्य दसवे द्वाराचा, मस्तकी स्थान होते मेळ पंच प्राणाचा. हो, योगी जब ध्यास करती नित्य दसवे द्वाराचा, मस्तकी स्थान होते मेळ पंच प्राणाचा. गुरु मोरेश्वर तो सागर आहे ज्ञानाचा, गुरु मोरेश्वर तो सागर आहे गाण्याचा, शाहीर निलकंठ म्हणे अर्थ करा गाण्याचा. गुरु मोरेश्वर तो सागर आहे ज्ञानाचा, शाहीर निलकंठ म्हणे अर्थ काढा गाण्याचा. चढता चढले उतराचे नाही कळले, वाट चुकली हो ज्ञान गुणाची. करा तुम्ही ओळख खऱ्या ज्ञानाची, शाहिरी मानाची आहे विद्वानाची. करा तुम्ही ओळख खऱ्या ज्ञानाची, शाहिरी मानाची आहे विद्वानाची.
करा तुम्ही ओळख खऱ्या ज्ञानाची, करा तुम्ही ओळख खऱ्या ज्ञानाची, शाहिरी मनाचे आहे विद्वानाची, शाहिरी मनाचे आहे विद्वानाची.
अगं दुरून आला कोण व्यापारी.